नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आज आपण जाणून घेऊया एका खास तणाबाबत. त्याचे नाव आहे गाजर गवत. मित्रांनो, तुम्ही बघू शकताय आपण आता सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आहोत व तिथे अतिप्रमाणामध्ये गाजर गवत उगवलेले आपल्याला दिसून येत आहेत. मित्रांनो, या गाजर गवताचे बॉटॅनिकल नेम आहे parthenium hysterophorus.
यालाच मराठीमध्ये
मराठीमध्ये chatk chandni गवत सुद्धा म्हटले जाते. आपल्या जैवविविधतेसाठी धोका आहे, सोबतच जनावरांसाठी सुद्धा हे खूप विषारी गवत आहे आणि मानवांना सुद्धा हे गवत इजा पोहोचवतात. मित्रांनो, हे गवत एकोणीसशे पन्नास साली जेव्हा अमेरिकेतून गहू आणले त्याबरोबर आलेलं हे तण आहे. पहिली वेळेस पुण्याला पुण्यामध्ये हे गवत आढळून आले. आपल्या संपूर्ण भारतभर थैमान घातलेले आहे. मित्रांनो, हे जे गवत आहे याचे पोलन सगळ्यात जास्त एलर्जी फैलवण्याचं काम करते, हानी पोहोचवत असते.
त्यामुळे मानवांना हे
जसं की त्यांच्या डोळ्यांना जळजळ होणे, डोळ्यांना खाज सुटणे, हातांना खाज सुटणे, हात जळजळ होणे, त्वचेचे रोग किंवा अस्थमासारखे प्रॉब्लेम जे आहे आपल्याला या गवतामुळे दिसून येतोय. तर आता याचे कंट्रोल कसे काय करायचे याबद्दल मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. हे मेक्सिकन बिटल, याचेच बॉटॅनिकल नेम आहे झायगोग्रामा बायकोलाराटा. झाडाची पाने खातात व झाडाची वाढ खुंटवतात. पावसाळ्यात हे भुंगे मोठ्या प्रमाणात सक्रिय होतात. शेतातील गाजर गवत घालवण्यासाठी हे भुंगे प्रति हेक्टर पाचशे याप्रमाणे सोडावे. रेल्वे मार्ग, रस्त्याच्या कडेला किंवा पडीत जागी गाजर गवताला रोखण्यासाठी या भुंग्यांना तुम्ही तिथे सोडू शकताय. हे भुंगे फक्त गाजर गवतावरच जगतात. यामुळे कुठल्याही पिकांना किंवा मनुष्य प्राण्यांना कुठल्याही प्रकारचा तोटा होत नाही. रासायनिक उपायापेक्षा स्वस्त व पर्यावरणपूरक असल्याने गाजर गवत फुलावर येण्यापूर्वीच नष्ट करणं गरजेचं असते. तर केमिकल नियंत्रण झाल्यास त्यासाठी आपण कुठल्याही पिकात गाजर गवत न उगवलेले असेल किंवा पडीत जमिनीवर जर गाजर गवत उगवलेले असेल तर त्यासाठी तुम्ही ग्लायफोसेट एकेचाळीस पर्सेंट एस एल प्रति आठ ते दहा मिली प्रति लिटर पाण्यासाठी तुम्ही वापरू शकताय किंवा टू फोर डी अठ्ठावन्न पर्सेंट दोन ते तीन मिली प्रति लिटर याप्रमाणे आपण फवारावे. पण टू फोर डी फवारताना हे जे फवारणी आहे द्विदलवर्गीय पिकामध्ये फवारणी करण्याचे आपण पूर्णतः टाळावे. त्याचा उभ्या पिकामध्ये आपण वापर करू नये. तुम्ही अशाच माहितीसाठी या पेजला फॉलो करू शकताय.